श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम. श्री गुरुभ्यो नमः. श्री परमगुरुभ्यो नमः. श्री मदानंदतीर्थ भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. श्रोते हो नमस्कार. आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित श्री पूर्णप्रज्ञ दर्शन या मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या त्र्याहत्तराव्या भागात भेटत आहोत. आजचा मुद्दा आहे सिद्ध पुरुष श्री विष्णू तीर्थ. विष्णू तीर्थांनी अशा प्रकारची तपस्या करण्यासाठी एका शिळेची निवड केली होती. अत्यंत शीतल असणाऱ्या त्या शिळेवर अगदी महान तपस्वीलाही एकापेक्षा अधिक दिवस बसणे केवळ अशक्य असे. परंतु तीच शिळा यांच्यासाठी मात्र तपोमंडप ठरली होती. हळूहळू त्यांना श्वासजयाची सिद्धी साध्य झाली. श्वासनियामकांच्या या अनुजाला ते सहज साध्य झाले. त्यांनी इंद्रियांना पूर्णतः वश करून घेतले. तत्वकोविद श्री विष्णू तीर्थ मनाला भगवंत रूपात स्थित करून ध्याननिरत राहिले. महान योगीजनांना मात्र लाभणारी असंप्रज्ञात स्थिती त्यांनी साध्य करून घेतली. भगवंताचा साक्षात्कार होऊन त्यांचे बाह्य जगताचे भान हरवले. कामनांवर पूर्णतः विजय मिळविणाऱ्या त्या ज्ञानश्रेष्ठाच्या हाती मोक्ष साम्राज्य आले होते. त्यांना साध्य झालेल्या सिद्धी केवळ वर्णनातीत होय, सामान्य योगीजनांच्या आकलनापलीकडील होय. कलियुगातही तशी अद्भुत सिद्धी त्यांनी साधली. सारे अमरही त्यांची सिद्धी पाहून आश्चर्यचकित झाले. अनिरुद्ध तीर्थ हे त्यांचे शिष्य, तेही त्यांच्याच सारखे. ते गुरूंचे आदर्श शिष्य, कठीण व्रतचर्या, तर्कात प्रवीण, अतींद्रिय शक्तींचे बळ आदी कारणांमुळे ते विद्यासागर म्हणून ओळखले जात. इतरांच्या विनंतीला मान देऊन ते अधूनमधून उडपीस जाऊन येत. तेवढा वेळ सोडता त्यांचे वास्तव्य गुरूंबरोबर त्या पर्वत प्रांतातच असे.
कविश्रेष्ठ विद्वत चूडामणी महातपस्वी श्री बादरायण तीर्थ हे त्यांचे आणखीन एक शिष्य. गुरूंच्या अनुग्रहाने त्यांनीही अपूर्व अशी सिद्धी मिळविली होती. पुढील मुद्दा आहे कट्टील या क्षेत्रातील ग्रंथकोश. तो आपण आपल्या पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री मध्वेशार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु.